मित्रांनो मैत्रिणींनो, आता वाजले अडीच आणि मी आलो इकडल्या साईडला. आता तिकडं लिंबा खाली बसलो होतो उत्तम अण्णा बरं गप्पा आणि तात्या इकडे शेरड खाली चारतात ते तर शिवरी खाली टाकतो ते मोडून शेरडांना. आणि मी आलो गुरं इकडे सरळच निघाले त्या कॅनल धरला होता सरळ. म्हणलं इकडं हाणावं महागारी वापस. परत लांब गेल्यावर पायपीट होती. आता हीच थोडी पायपीट होती वय, अजून पुढं पुढं म्हणल्यावर लय डोक्यावर ताप होतोय. मग असा विषय आहे मित्रांनो थोडाफार तर तुम्हाला दावा. इथं या बोरीला बोर आलेत मस्तपैकी. थांबा तुम्हाला दावतो बोर. पिकलेली बोर बघायची का, लय बारीक बारीक. तुम्हाला जवळ दावतो. हो का दिसली का अशी बोर आहे इथं मस्त पैकी. खातो मी कचकुनी. थांबा, कचकुनी बोर खायची अशी. हा बाट आहे बरं का. तिकडे आहे एक बोर, तिला बघतो कशी दिसली. कशी बोर आहेत बघा. इथं लय बारीक बोर आहे, हिला बी भरपूर बोर आहे. हो का. गोड आहेत, गोड एक नंबर लागतात उन्हात काय. हे खायला असे गुरं चालतात. बोरे लय पिकल्यात, अनलिमिटेड बोरे पिकल्यात. किती गुरं चाललेत पुढं, मी बी जातो पुढं हळूहळू. तिकडं गहुली एखादी बोर तिकडे बी खातो. तुम्ही येऊ शकता बोर खाय. आपला पत्ता आहे जिल्हा सोलापूर, तालुका करमाळा, गाव वीट आणि वीट गावाच्या पठाडावर बोर खाय यावं लागते अशा पद्धतीने मस्त पैकी.
काय अडचण नाही. हे आहे माचाड. इकडं उत्तम नाही तर तुम्हाला मग लिंबा खाली लावलं, त्यांच्या गोर इकडे वर येतो का तिकडल्या साईडला. आणि मी आता इकडून चाललोय असं डिगी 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 गुरांच्या पुढनं नाही हाणल्या तिकडे वर जाते आणि गाच पांढर होईल ती. तिकडे बी एक पोर आहे पिकलेली. आज तुम्हाला सगळ्या बोरींचं दर्शन घडवतो. लय बोरी चागळावून इकडे नुसत्या बोरीच बोरी. आता काय बोरीकडे चाललंय. काही इथं भी वर एक बाग आहे. आहे का जायला वाट? नाही तर नागोबा घुसायचा पायाखाली खास मरणाचं गावात आहे मित्रांनो, कमरेला गावात लागते हो. काय सांगावं तुम्हाला, बोरीची चव बघायला आलोय खासी. चवीला कशी बा बोर एकदम गोड, किडकीत पण गोड आहेत पण किडकीत. बघत राहा मी कच्चा खातोय. बहुत अच्छे. कसं आहे ना जरा दुपारचा अवकाश. तिकडल्या साईडला बी आहेत दोन तीन झाडं. आता दोन चार बोरीचं झालं ट्रायल घेऊन. आता त्या पुढची एक जे घ्यायची, आता पुढचीकडे जातो. याला झूम तर नाही झालं, नाही नाही स्क्रीनवर हात लागला होता, म्हणलं झूम झालं काय बघा. हो चाललंय पुढं आता.
अशा दाटी वाटीच्या रोडमधनं जावं लागते. हो का? आलो इथं हिच्यापाशी. हिचं चौक कसली काय माहिती. हिची तर एक बी बोर खाली नाही, सगळी वरच आहेत. सेंटरला आहे तवा तिकडं, खाली एक बी नाही. चला मित्रांनो, अशा प्रकारे मी करतो व्हिडिओ एंड. आपण भेटू डायरेक्ट सायंकाळच्या भागात. सायंकाळच्याच म्हणतोय, सॉरी, उद्या सकाळ डायरेक्ट. चला, बाय बाय, टाटा.